तारखेला आमच्या काही विश्वसनीय सूत्रांच्या अनुषंगाने आम्हाला माहिती मिळाली होती की मोठ्या पद्धतीनं दारूचा आणि पैशाचा स्टॉक हा शिरपूर खडकी येथील एका शेतामध्ये, जे शेत अश्विन शेंडे राहणार निंबोली शेंडे यांच्या नावाने आहे, त्यांच्या शेतामध्ये एक मोठ्या पद्धतीनं पैशाचा आणि दारूचा मोठा स्टॉक हा तिथं स्टोअर करण्यात आलेला आहे. ही माहिती आम्हाला प्राप्त झाली होती. काल माझी गांधी चौकामध्ये जाहीर सभा होती. गांधी चौकामध्ये जाहीर सभा असल्यामुळे मी त्या सभेमध्ये व्यस्त होतो, परंतु आमच्या काही कार्यकर्त्यांनी या संदर्भामध्ये पोलीस स्टेशन आर्वी येथे संपर्क केला आणि पोलीस स्टेशनमध्ये संपर्क करून पोलिसांना आमच्यासोबत तुम्ही स्पॉटवर चला असं त्यांना सांगितलं. त्या अनुषंगानं आर्वी पोलीस स्टेशनची टीम ही आमच्या कार्यकर्त्यांच्या सोबत शिरपूर रस्त्यावर निघाली आणि शिरपूर रस्त्यावर निघाली असताना शिरपूरच्या टर्निंगवर, जो आपला सं जो शिरपूरचा टर्निंग आहे त्या टर्निंगवर ते थांबले आणि तिथून त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांसोबत तिथं शेतामध्ये येण्याकरता त्यांनी टाळाटाळ केली. बराच वेळ हा विषय त्या ठिकाणी चालला. हे बोललो की तुम्ही चला, ते म्हणे आम्ही आम्ही दुसऱ्यांना बोलवतो. एक जवळपास एक पाच सहा लोकांची टीम त्यावेळेला त्यांच्यासोबत होती, परंतु पोलिसांनी अक्षम्य असं दुर्लक्ष या सर्व गंभीर प्रकरणावर केलं. कोणाच्या दबावामध्ये केलं हे मला या निमित्तानं आपल्याला सांगितलं पाहिजे की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक देव सुमित वानखडे हे आर्वी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असल्यामुळं प्रशासनावर, पोलीस विभागावर प्रचंड मोठा दबाव हा देवेंद्र फडणवीसांचा आणि पूर्ण भारतीय जनता पक्षाचा आहे. जर यदा कदाचित प्रॉपर कारवाई जर झाली असती तर एक मोठ्या पद्धतीनं गोडबंगाल काल त्या निमित्तानं सापडलं असतं, परंतु पोलिसांनी जवळपास एक तास पर्यंत टाळाटाळ केली. एक तास एक तास पोलीस स्पॉटवर गेले नाही. आणि मग नंतर माझ्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की पोलीस आमच्यासोबत आले, पोलीस स्टेशनमधून गाडी घेऊन आमच्यासोबत आले, परंतु जिथं पैसा आणि दारू ठेवलेली आहे तिथं ते येण्याकरता नाही म्हणतात. म्हणजे जवळपास पाऊण ते एक तास पोलिसांनी तिथं टाइमपास केला आणि एक दोन मुलं आमचे त्या ठिकाणी वॉचवर होते. आणि असं होतं की कोणाच्या दुसऱ्याच्या प्रॉपर्टी प्रॉपर्टीमध्ये जाऊन तिथं जर आम्ही प्रत्यक्ष जर गेलो असतो तर उद्या आमच्यावरच आरोप झाले असते. त्यामुळं आमचे मुलं त्या ठिकाणी गेले नाही. आणि नंतर आर्वी पोलिसांकडनं दुर्लक्ष झाल्यामुळं माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्यासोबत संपर्क केला. त्यानंतर मी तात्काळ पोलीस अधीक्षक वर्धा यांच्यासोबत मी स्वतः संपर्क केला आणि मी संपर्क केल्यानंतर त्यांना सांगितलं की दोन व्यक्ती मी पोलीस स्टेशनला पाठवले आहेत, एक होते श्री पंकजी वाघमारे आणि दुसरे होते श्री दशरथजी जाधव, यांना मी पोलीस स्टेशनला पाठवलं आहे. तुमची गाडी त्या ठिकाणी द्या आणि तुमच्या गाडीमध्ये आमचे हे दोघं लोक येतील.
पैशाचा आणि दारूचा मोठा स्टॉक हा जिथं स्टोअर केला आहे तिथे तुम्ही तात्काळ रेड करा. मी एस पी साहेबांसोबत बोलल्यानंतर तात्काळ एस पी साहेबांनी त्याची दखल घेतली आणि दखल घेऊन त्यांनी आमच्या दोन व्यक्तींसोबत पंकज वाघारे वाघमारे आणि श्री दशरथजी जाधव यांच्यासोबत पोलीसची टीम आमच्यासोबत दिली आणि ती टीम इथं आल्यानंतर अश्विन शेंडे, राहणार निंबोली शेंडे, जे भारतीय जनता पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आणि सुमित वानखडे यांचे अतिशय निकटवर्ती आहे, त्यांच्या शेतामध्ये त्या ठिकाणी पोलिसांनी रेड केली आणि पोलिसांनी रेड केल्यानंतर जवळपास एक एक अठरा एकोणीस लाखाचा दारू साठा त्या ठिकाणी पोलिसांनी जप्त केला. एक्साईज विभागाचे कर्मचारी अधिकारी सुद्धा काल त्या रेडमध्ये नंतर सहभागी झालेले होते. आर्वी पोलीस स्टेशन आणि एक्साईज विभाग यांनी जॉईंटली ते ऑपरेशन केलं आणि या ऑपरेशनमध्ये जवळपास सतरा लाख रुपयाची दारू ही त्या ठिकाणी जप्त झाली. ही फक्त आर्वीची होती, परंतु आज जर तुम्ही मतदारसंघामध्ये जर बघितलं तर मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीनं दारूचा महापूर वाहतोय. अनेक शेतांमध्ये अनेक त्यांच्या जवळच्या निकटवर्तीयांकडे दारूचा मोठा स्टॉक हा त्यांनी त्या ठिकाणी हे करून ठेवलेला आहे, स्टोअर करून ठेवलेला आहे. गावामध्ये जर तुम्ही आता गेले तर गावामध्ये तुम्हाला सर्व त्या नाईन्टी बिंटी जे काय म्हणतात ते सर्व खच पडलेला तुम्हाला गावामध्ये पाहायला दिसेल. अशी परिस्थिती आज आर्वी मतदारसंघामध्ये आहे आणि सतरा अठरा लाखाचा जवळपास दारू साठा जप्त झालाच आहे, परंतु आमचे जे त्या ठिकाणी कार्यकर्ते होते त्यांच्या डोळ्यासमोर ते त्याच्यात वॉच ठेवून होते. जवळपास सात ते आठ पोत्यांची पैसे भरलेली कॅश हे त्या स्पॉटवरनं तिथून ती शिफ्ट करण्यामध्ये ते लोक यशस्वी झाले. जर यदा कदाचित आर्वी पोलीस स्टेशननी तात्काळ जर त्याच्यामध्ये जर ऍक्शन घेतली असती तर सात पोत्यामध्ये किती कॅश राहू शकते याचा अंदाज आपल्याला येईल. सात पोत्यामध्ये कॅश होती, ते सात पोते आमच्या कार्यकर्त्याच्या डोळ्यासमक्ष त्या ठिकाणी तिथून शिफ्ट करण्यात आली. आणि नंतर जसं आम्हाला कळलं तसं आम्ही सर्वच्या सर्व लोक त्या ठिकाणी आम्ही गेलो. सर्व आमचे कार्यकर्ते होते, दोन चारशे लोकांनी पूर्ण ते पूर्ण त्याला हे केलं, तो परिसर आम्ही ब्लॉक करून टाकला आणि परिसर ब्लॉक करून त्या ठिकाणी आम्ही पोलिसांना ती कारवाई करायला भाग पाडलं. माझ्या माहितीनुसार आता जो गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता तो गुन्हा येत्या दहा पंधरा मिनिटात होईल अशी अपेक्षित आहे. अजूनपर्यंत झाला नाही माझ्या माहितीनुसार, परंतु याच्यावरून सुद्धा आपल्याला कळतं की इतकी मोठी कारवाई होऊन सुद्धा सकाळी साडेचार पाचची कारवाई आहे, परंतु अजूनपर्यंत आता अकरा वाजले, माझ्या माहितीनुसार अजूनपर्यंत जे शेतमालक आहेत त्यांच्यावर अद्यापपर्यंत तरी गुन्हा दाखल झालेला नव्हता. मी चौकशी केली तो तात्काळ गुन्हा दाखल करतो असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा कालच्या या सर्व प्रकारामुळे पुन्हा उघडकीस आलेला आहे आणि आपला पराभव जवळ दिसत असल्यामुळं अशा पद्धतीनं मोठ्या पद्धतीनं या आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये दारूचा आणि पैशाचा महापूर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुमित वानखडे यांच्या माध्यमातून मोठ्या पद्धतीनं याचा वापर होतोय हे कालच्या कारवाईनं स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे मतदारांना मी नम्र विनंती करतो की आपण या सर्व गंभीर बाबीची दखल घ्यावी आणि ही दारू ज्या पद्धतीने जात आहे ते आपल्या पोरांकडे जात आहे, आपल्या घरामध्ये पोहोचते आणि या दारूच्या माध्यमातून आपले संसार उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा, जे तत्वाच्या गोष्टी सांगतात, जे आचरणाच्या गोष्टी सांगतात, जे सभ्यपणाच्या गोष्टी सांगतात, त्या भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा कालच्या या कारवाईमुळे निदर्शनामध्ये आलेला आहे लोकांच्या. आणि माझी अपील राहील पोलीस डिपार्टमेंटला, इथे समजा एस डी ओंना, निवडणुकीचे जे काही प्रभारी आहेत त्यांना, की आपण अतिशय गंभीरपणे या कालच्या प्रकरणाची दखल घ्यावी आणि अजून सुद्धा मतदारसंघामध्ये मोठ्या पद्धतीनं पैसा आणि दारू ही वेगवेगळ्या ठिकाणी स्टोअर करण्यात आलेली आहे. कालचा जो स्टॉक होता तो तर मला वाटते दोन चार ग्रामपंचायत पुरताच होता, त्याच्या म्हणजे आणि इतर ठिकाणी जर काय व्यवस्था केली असेल ते आपण समजू शकता. त्यामुळं माझी इतकी अपेक्षा राहील की या गंभीर प्रकरणाची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे. आणि आज मी आपल्या सर्व सर्वांना सुद्धा विनंती करतो की आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी सभेकरता येतात आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे स्वतः गृहमंत्री आहेत, त्याच्यामुळं त्यांनी सुद्धा या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे अशी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आणि मला असं कळलं की आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि देवेंद्र फडणवीस असेल किंवा सुमित वानखडे असेल यांच्या माध्यमातून ही दारू ही आम्हीच तिथं स्टोअर केली त्यांच्या त्यांच्या शेतामध्ये, असे सुद्धा आरोप होऊ शकतात. त्यांच्या माध्यमातून हा आरोप सुद्धा होऊ शकतो की ही दारू आमची नाही आहे, ही दारू काँग्रेसच्याच लोकांनी आमच्या कार्यकर्त्यांच्या शेतामध्ये ठेवली, असा सुद्धा आरोप हे भारतीय जनता पक्षाचे लोक करण्याकरता मागं पुढे पाहणार नाही. नालायकपणाची पातळी जी असते, खालच्या दर्जाची पातळी जी असते ती या लोकांनी गाठली आहे हे त्यानिमित्तानं स्पष्ट झालंय. दोन दिवसापूर्वी आचारसंहितेचं उल्लंघन होत असताना जे काही मी एक सर्व मीडियाला घेऊन स्पॉटवर गेलो होतो, ज्या पद्धतीनं जाहिरातबाजी आचारसंहितेच्या काळामध्ये त्यानिमित्तानं भारतीय जनता पक्ष आपल्या सर्व कामकाजाची योजनाची करत होते, मी आपल्या निदर्शनामध्ये आणून दिलं होतं आणि आपणच त्याच्यावर सुमित वानखडे यांचा बाईट घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की हे आम्ही केलंच नाहीये, हे स्वतः काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेलं आहे, म्हणजे भारतीय जनता पक्षाची जाहिरात काँग्रेसचा उमेदवार करून राहिला असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे मी आजच सांगतो की ही दारू आमची नसून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पक्षाला बदनाम करण्याकरता काँग्रेसच्याच लोकांनी आमच्या शेतामध्ये ही दारू प्लॅन केली, तिथे ठेवली, असा आरोप सुद्धा हे लोक करणार आहेत. हे सुद्धा मी आजच या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा हा जो सर्व नीचपणा आज भारतीय जनता पक्ष या मतदारसंघामध्ये करतोय, अशा पद्धतीची परिस्थिती आतापर्यंतच्या राजकारणामध्ये आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही कधीही बघितली नाही. इतका प्रचंड पैसा, इतका प्रचंड दारू, इतक्या प्रचंड पद्धतीनं पैशाचा दुरुपयोग आम्ही कधीच या मतदारसंघामध्ये बघितला नाही. तो दुरुपयोग पैशाचा, सत्तेचा, दारूचा, हे सर्व ज्या गोष्टी आहेत हे या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. परंतु या मतदारसंघातली जनता ही सुजाण आहे आणि त्यामुळं कोण आपली पिढी उद्ध्वस्त करताय आणि कोण आपल्या पिढीला नवीन उभारी देऊ शकतं इथल्या मतदारांना त्यानिमित्त निश्चित माहीत आहे. त्यामुळं मतदार वीस तारखेला योग्य निर्णय करेल आणि तेवीस तारखेला या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार शंभर टक्के विजयी होईल, हा विश्वास सुद्धा मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.